Pune Pimpri Chinchwad परिसरात आणि पवना धरण क्षेत्रात गेल्या आठवड्यात अतिमुसळधार पाऊस पडला. किंबहुना राज्यातील अनेक जिल्ह्यांमध्ये अतिवृष्टीमध्ये पूरस्थिती निर्माण झाली. पुणे पिंपरी चिंचवडमधील जनजीवन विस्कळीत झालं आणि अपेक्षेप्रमाणे पावसाचे पूर परिस्थितीचं राजकारण सुरू झालं. त्याचे पडसाद पिंपरी चिंचवडमध्येही उमटले. शहराच्या विविध सखल भागांमध्ये पाणी साचलं. त्यामुळे सत्ताधारी महायुती आणि विरोधी पक्षातील महाविकास आघाडीच्या स्थानिक नेत्यांनी चिखलफेक करण्याची संधी सोडली नाही आणि विशेषतः चिखली घरकुल प्रकल्पामध्ये शिरलेलं पाणी यावरून राजकारण तापलं. आगामी विधानसभा निवडणुकीच्या निमित्तानं महाविकास आघाडीच्या स्थानिक नेत्यांनी महायुतीचे विद्यमान आमदार महेश लांडगे यांना टीकेचं धनी बनवलं. किंबहुना साचलेलं पाणी हे आमदारांच्या निष्क्रियतेचं पाप आहे असा गंभीर आरोपही केला. सोशल मीडियावर आमदार लांडगे यांच्यावर रील्स बनवण्यात आले आणि त्याद्वारे नॅरेटिव्ह सेट करण्याचा प्रयत्न झाला. वास्तविक या प्रकल्पामध्ये पाणी का साचलं, त्याची तांत्रिक आणि भौगोलिक कारणं काय आहेत, या प्रकल्पाचं स्वरूप काय आहे आणि झालेली आरोपांची चिखलफेक योग्य आहे का, याबाबत Mahaenews नं FACT CHECK करण्याचा प्रयत्न केला. पिंपरी चिंचवड महानगरपालिका हद्दवाढ एकोणीसशे सत्त्याण्णव मध्ये झाली आणि त्यावेळी चिखली, तळवडे, मोशी, चऱ्होली, दिघी, डुडुळगाव आदी गावांचा समावेश करण्यात आला. तत्पूर्वी महानगरपालिका प्रशासनाकडून जुन्या हद्दीलगत असलेल्या चिखलीत जागेत सांडपाणी प्रक्रिया प्रकल्प कार्यान्वित केला होता, जो आजही तिथेच आहे. या सांडपाणी प्रक्रिया प्रकल्पातून प्रक्रिया केलेलं पाणी पूर्वी शेजारील तलावात साठवलं जायचं. ते पाणी घरकुल विकसित होण्यापूर्वी परिसरातील शेतकरी हे शेतीसाठी वापर करत होते. पावसाळ्यात तळातील पाणी ओव्हरफ्लो होत असे, ते पाणी नाल्याद्वारे निवाई वस्तीकडून काढून दिलं जात असे. दोन हजार सात मध्ये तत्कालीन Congress आघाडी सरकारनं J N N U R M या प्रकल्पांतर्गत आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकांसाठी तेरा हजार दोनशे पन्नास सदनिका बांधण्याची योजना हाती घेतली. संपूर्ण आरक्षण ताब्यात न आल्यामुळे पुरेशा जागेअभावी सहा हजार सातशे वीस सदनिकांचा घरकुल प्रकल्प उभारण्याचं महापालिकेनं निश्चित केलं. दोन हजार नऊ मध्ये या कामाला सुरुवात करण्यात आली. त्यावेळी घरकुल प्रकल्पात पाणी साचलं, विकासामध्ये नियोजनाचा अभाव आणि बकलपणा असे शब्द वापरून आरोप करणारी मंडळी सत्ताधारी किंबहुना महानगरपालिका स्थायी समितीचे सभापती म्हणून कार्यरत होते. घरकुल प्रकल्प ज्या ठिकाणी उभारण्यात आला त्या शेजारील स्पाइन रस्ता विकसित करण्यात आला. पिंपरी चिंचवड नवनगर विकास प्राधिकरणाच्या या जागेतून पूर्वी मुरूम काढला जात असे. ही जागा महानगरपालिकेला हस्तांतरित करून प्रकल्प उभारण्याचं काम सुरू झालं. पण स्पाइन रस्ता आणि घरकुल प्रकल्प याची अलाइनमेंट आणि भौगोलिक रचना याचा विचार नियोजनात झाला नाही. घरकुल प्रकल्प स्पाइन रस्त्यापेक्षा सखल भागात असल्यामुळे पावसाळ्यात या भागात पाणी साचतं. तसेच एस टी पीतून बाहेर पाण्यासाठी स्वतंत्र पाईपलाईन केली नाही आणि जी पाईपलाईन बसवली आहे ती कमी व्यासाची आहे. पुन्हा पाणी हे घरकुल प्रकल्पाच्या पाईपलाईनमध्येही सोडण्यात आलं. परिणामी पावसाळ्यात एस टी पी ओव्हरफ्लो झाला की त्याचं पाणी घरकुलमध्ये शिरतं. ही तांत्रिक अडचण प्रकल्प उभारल्यापासूनची आहे, आजची नाही. विशेष म्हणजे घरकुल प्रकल्प उभारण्यात आला सुमारे सात हजार कुटुंब आणि किमान पंचवीस हजार नागरिकांचा हा प्रकल्प आहे. पण या ठिकाणी फक्त पाणी साचत नाही तर इतरही अनेक समस्या आहेत. यामध्ये प्रामुख्यानं पार्किंग गार्डन, शाळा, खेळाचे मैदान, दवाखाना, सभागृह, मार्केट, पेवर ब्लॉक अशा पायाभूत सोयीसुविधांचा अभाव होता. दोन हजार नऊ साली काम सुरू केलेलं आणि दोन हजार चौदा मध्ये अपूर्ण अवस्थेत असतानाही त्यावेळी Congress आघाडी सरकारनं विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर पॉलिटिकल मायलेज मिळवण्यासाठी नागरिकांना राहण्यास ताबा दिला. त्यामुळे प्लॅनिंग स्टेजच्या दूरदृष्टीच्या अभावामुळे सुरुवातीपासूनच हा प्रकल्प समस्यांच्या विख्यात आहे. आता आमदार महेश लांडगे यांनी घरकुलसाठी काय केलं? अतिमुसळधार पावसामुळे पाणी साचलं म्हणून महाविकास आघाडीतील इच्छुक उमेदवारांनी पाण्यात उतरून ब्रँडिंग केलं, सोशल मीडियावर आरोपाची राळ उठवून दिली. मग आमदार महेश लांडगे यांनी या प्रकल्पासाठी काय केलं हे सुद्धा आम्ही तपासलं. Congress आघाडी सरकारच्या कार्यकाळात सुरू झालेला आणि अपूर्ण अवस्थेत असलेल्या प्रकल्पात कोणतंही राजकीय भांडवल न करता टाउन हॉलचं काम पूर्ण झालं. खेळाचं मैदान वापरात आहे, भाजी मंडई, व्यापारी गाळे यांचं वाटप झालंय, तसेच दवाखानाही कार्यान्वित झाला. आता घरकुलसाठी स्वतंत्र पोलीस ठाणे सुद्धा सुरू करण्याचं नियोजन आहे. यापूर्वीच घरकुल आणि सांडपाणी प्रक्रिया प्रकल्पासाठी दोन स्वतंत्र पाईपलाईन टाकण्याबाबत प्रशासनाकडे प्रस्तावित केलाय. घरकुलमधील जुनी ड्रेनेज लाईन बदलून मोठ्या व्यासाची पाईपलाईन टाकण्याचं काम पूर्ण झालंय. आता वस्तुस्थिती काय सांगते तर Congress आघाडीच्या सत्ताकाळात दोन हजार नऊ मध्ये सुरू झालेला प्रकल्प तत्कालीन सत्ताधारी स्थानिक नेत्यांच्या उदासीनतेमुळे दोन हजार चौदा पर्यंत अपूर्ण अवस्थेत होता. प्रकल्प उभारताना आजूबाजूच्या परिसरातील आणि स्पाइन रोडमुळे होणाऱ्या विकासाचा तुलनात्मक अभ्यास केला नाही. जमिनीच्या सपाटीपासून किंवा रस्त्याच्या उंचीचा विचार करून प्रकल्पाची उभारणी करण्याची आवश्यकता होती, पण तसं झालं नाही. आतापर्यंत प्रत्येक वर्षी पावसाळ्यात पाणी साचतं. आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर इच्छुकांनी फेक नॅरेटिव्ह सेट करण्यासाठी घरकुल प्रकल्पात पाणी साचल्यावरून राजकीय चिखलफेक केली. हा विषय राजकारणाचा नाहीये. विशेष म्हणजे जे इच्छुक आज आरोप करतायत त्यांच्याच Congress आघाडीच्या सत्ताकाळात घरकुल प्रकल्प उभारला, जो आज समस्यांच्या विळख्यात आहे. या समस्यांचे राजकीय भांडवल न करता आमदार महेश लांडगे यांनी परवा झालेल्या पावसात ज्या घरी जेवणाची आणि पिण्याच्या पाण्याची व्यवस्था झाली नाही, दोन हजार पेक्षा जास्त कुटुंबियांना तिथे खाद्यपदार्थ आणि पिण्याच्या पाण्याची व्यवस्था केली होती. विशेष म्हणजे महाविकास आघाडीच्या माध्यमातून दोन हजार एकोणवीस ते दोन हजार बावीस या सत्ता काळात दोन वेळा याच ठिकाणी पाणी साचलं होतं. त्यावेळी उपाययोजना करण्यासाठी आरोप करणारी मंडळी पुढे आली नाही, ही वस्तुस्थिती आहे.